इचलकरंजी शहराला एक मोठा इतिहास आहे, पारंपरिक वारसा आहे. घोरपडे सरकारांचा या इचलकरंजी शहराला गोरगरीब मुलांना शिक्षण मिळावे यासाठी मोठमोठ्या जागा त्यांनी सोडल्यात. आपण इचलकरंजी शहरातील गावभाग परिसरातील अशीच एक अ, अनुबाई कन्या विद्या मंदिर अ, शाळा आहे. या शाळेची सध्या दुरावस्था झाली आहे. अ, जर बघितलं तर संपूर्ण अ, ही अ, वास्तू जी होती वाडा स्वरूपाची होती. त्यानंतर इचलकरंजीची पहिली जी नगर परिषद नगरपालिका झाली ती नगरपालिका या माध्यमातून झाली. नगरपालिका अ, इचलकरंजी लोकसंख्या वाढल्यानंतर नगरपालिका परत दुसऱ्या ठिकाणी झाली. त्यानंतर इचलकरंजीच्या मुली इथं शिकावे यासाठी, शिक्षणाचं माहेरघर बनावे यासाठी या शाळेला इचलकरंजी नगरपालिका तत्कालीन त्यावेळचे मुख्य अधिकारी असतील, अ, नगराध्यक्ष असतील, त्यांनी ही शाळा सुरू केली. पण गेल्या काही दिवसापासून या शाळेची पडझड झाल्यामुळं पंधरा वर्षापासून ही शाळा पूर्णपणे बंद आहे. पण आता या अनुबाई कन्या शाळेची अ, पडझड झाली आहे, मद्यपींचा अ, अड्डा बनलेला आहे. इथं जुगार, पत्ते, क्लब, दारूच्या बाटल्या सगळं पाहायला मिळतं. पण इचलकरंजीतील अ, आपल्या ही अनुबाई कन्या ज्या अ, इचलकरंजीची जी जी लेक आहे ती लेक अ, चा पुतळा जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी अठराशे एकोणसत्तर साली बसवण्यात आला आहे. तो पुतळा अजून हाय असा आहे, पण त्याची दुरावस्था सध्या झालेली आहे. याकडे ना नगर महानगरपालिका लक्ष देते ना कोणी देते. पण इचलकरंजीतील एक सामाजिक संस्थेच्या अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी याची दखल घेतली आहे की ही अनुबाई कन्या जी शाळा आहे तिथं महिलांसाठी प्रशिक्षण मिळावं, त्यांना व्यवसाय प्रशिक्षण मिळावं यासाठी त्यांनी अ, देशाचे पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री यांच्याकडं अ, प्रस्ताव पाठवला होता ही जागा महिलांसाठी पुन्हा मिळावी, पण याला मंजुरी मिळाली. आपल्यावर अ, सामाजिक काय सांगाल, या शाळेचा इतिहास काय?
ही शाळा आधी मुळात अनुबाई साहेब ज्या आहेत त्यांना महिलांनी काहीतरी करावं, त्या स्वतः एक खूप धडाडीच्या महिला होता आणि महिलांचं कर्तृत्व सगळ्यांसमोर यावं म्हणून त्यांनी इचलकरंजीसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. ॲक्च्युली ही त्यांची पूर्ण आधीची वास्तू आहे. त्या वास्तूतून आता आम्हाला असं वाटतं की अनुबाई कन्या विद्या मंदिरची जी पडझड बघितली, जी अवस्था बघितली, त्यानंतर आमची संस्था गेली बरीच वर्ष, दहा वर्ष झाली आम्ही काम करतोय शिक्षण क्षेत्रात, मग आम्हालाही वास्तू नव्हती आणि ह्या वास्तूकडे बघितल्यावर आम्हाला असं वाटलं की जे मुलींसाठी आहे, जे स्त्रियांसाठी आहे, ते त्यांच्या हक्काचं माहेरघर त्यांना मिळावं, इचलकरंजीकरांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि त्यासाठी आम्ही ही वास्तू आधी देवेंद्रजींकडं, मेधाताई कुलकर्णी म्हणून राज्यसभा खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून देवेंद्रजींकडं आणि त्यानंतर आपले माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या मदतीनं आणि परोपरीनं त्यांनी खूप सहकार्य केल्यामुळं आम्हाला प्रशासनाकडून ही वास्तू आमच्या संस्थेला ब बऱ्याच दिवसांसाठी भाडेतत्वावर आत्ता मिळालेली आहे. आणि कालच आपल्या the queen of Ichalkaranji Anubai हे पुस्तक प्रकाशन पुण्यात झालेलं आहे, जे पेशव्यांच्याच एका वंशजांनी लिहिलेलं आहे आत्ता.
आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेला मेधाताईंनी स्वतः ऑन स्टेज सांगितलेलं आहे की ही वास्तू आमच्या एका सहकाऱ्यांना मिळाल्यामुळं त्या वास्तूची जे पुनरुज्जीवन करणार आहोत त्यासाठी लागणारा सगळा खर्च हा ताई स्वतःचा निधी देवेंद्रजींच्या माध्यमातून आणि कलेक्टरांच्याशी बोलून डी पी डी सीच्या माध्यमातून करून ही वास्तू पुनरुज्जीवित करून आम्हाला अनुबाईंचा इतिहास हा ह्या वास्तूत डिजिटलाइज स्वरूपात लावायचा आहे. आणि त्यासाठी तसंच आम्ही मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत. संस्कार वर्ग, मुलींसाठी लाठीकाठी, व्यवसाय प्रशिक्षण हे सगळं या वास्तूत होणार. हे वास ही वास्तू इचलकरंजीकरांसाठी हक्काची जागा व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही हे प्रयत्न करणार आहोत.
आपल्यावर होत्या सामाजिक यांनी सांगितलं की अनुबाई ज्या क्वीन ऑफ the Ichalkaranji यांचं पुस्तक पुण्यामध्ये कालच पुस्तक प्रकाशन झालं आहे, त्यामुळं या वास्तूची पुनर्जीवित होणार आणि महिलांसाठी तर प्रशिक्षण आणि सर्व वर्ग सुरू होतील असा आत्मविश्वास सध्या सामाजिक कार्यकर्ते झाला. कॅमेरा निखिल विश्वास, मी साईनाथ जाधव, TV nine Marathi, इचलकरंजी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.